नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, बऱ्याचशा दिवसापासून जे लोक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठी वाट बघत होते, आतुरतेने वाट बघत होते, अशा लोकांसाठी खुशखबर आहे असं म्हणायला हरकत नाही. बघा, आता सध्याच्या बऱ्याचशा दिवसापासून जवळपास 5 ते 6 वर्षापासून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका झालेल्या नाही. याच्यासाठी बरेचसे कार्यकर्ते, बरेचसे पक्षाचे कार्यकर्ते, बरेचसे लोक याची आतुरतेने वाट बघत होते की पंचायत समितीच्या किंवा जिल्हा परिषदेच्या किंवा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी लागणार. म्हणजे प्रत्येकाच्या तोंडामध्ये सध्या तरी हाच प्रश्न होता की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी लागणार आहे. तर आता या संदर्भामध्ये सगळ्यात महत्वाची अपडेट आलेली आहे बघा. आणि ज्यांना निवडणूक लढवायची किंवा ज्यांना या निवडणुकीची आतुरता लागली होती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असं म्हणायला हरकत नाही. कारण की आता एवढंच मी म्हणतो की ज्यांना या निवडणुकी लढवायच्या आहे किंवा ज्यांना या आतुरता आहे त्या लोकांनी तयारीला लागा. कारण की तयारी लागा असं का म्हणतो मी, कारण की तयारी लागा याच्या मागचं कारण आहे की आता ह्या निवडणुका आरक्षण सोडत आणि निवडणुका लवकरच लागणार आहेत. या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने काय परिपत्रक जारी केलेलं आहे, आरक्षण सोडत कधी आहे, आरक्षण सोडतच्या संदर्भामध्ये एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे निवडणूक आयोगाने. याच्यापूर्वी काय होतं, अगोदर ह्या निवडणुका एवढ्या काळ थांबलेल्या होत्या ओबीसी आरक्षणामुळे, परंतु सुप्रीम कोर्टाने काय केलं, ह्या निवडणुका घेण्याच्या संदर्भामध्ये आदेश केले होते. परंतु त्यानंतरही राज्य सरकार किंवा निवडणूक आयोग ह्या निवडणुका घेत नव्हतं. मग त्यानंतर काय झालेलं आहे, सुप्रीम कोर्टाने क्लिअर सांगितलं की 31 जानेवारी 2026च्या अगोदर सर्वच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेची किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका घेणं हे निवडणूक आयोगाला बंधनकारक आहे. ह्या कालावधीच्या आतमध्ये निवडणुका तुम्हाला घ्याव्याच लागतील, अशा पद्धतीचे आदेश सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला आणि सरकारला केल्याच्या नंतर आता निवडणूक आयोग आणि सरकार खडबडून जागा झालेले आहे आणि या संदर्भामध्ये आता कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. बघा, आता एक महिनाभरापूर्वी सगळ्यांना माहिती आहे की पूर्ण महाराष्ट्रामधील जेवढ्या काही जिल्हा परिषद होत्या त्या जिल्हा परिषदचं जिल्हा परिषद अध्यक्षचं जिल्हा परिषद अध्यक्षचं आरक्षण राज्य सरकारने जाहीर केलेलं होतं. परंतु बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडला होता की आता अध्यक्षपदाचं आरक्षण सोडत तर जाहीर झालेली, परंतु या संदर्भामध्ये खालचं जे काही सदस्याचं आरक्षण आहे याची सोडत कधी होणार आहे, हे कधी जाहीर होणार आहे आणि निवडणुका म्हणजे कधी होणार आहे, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर अद्याप लोकांना मिळालेले नव्हते. आता याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे आणि निवडणूक आयोगाचं काय आरक्षणासंदर्भात परिपत्रक आहे ते सुद्धा माहिती सांगणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, राज्य निवडणूक आयोगाने काय केलेलं आहे, 1 ऑक्टोबर 2025 ला एक परिपत्रक काढलेलं आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्य पदाचा आरक्षण सोडताचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला पहिलेच व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सांगितलं की ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासाठी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठी जे आतुरतेने वाट बघत होते त्या लोकांनी आता तयारी लागायचंय. त्याच्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओ सुरू करायच्या पूर्वी सांगितलं होतं की तुम्ही तयारीला लागा. तर बघा, आता हे परिपत्रक काय आहे, तुम्हाला मी सविस्तर या परिपत्रकमध्ये काय काय दिलेलं आहे हे तुम्हाला मी याच्यामध्ये सविस्तर सांगणार आहे. तुम्ही ते परिपत्रक तुमच्या स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. बघा, हे परिपत्रक आहे 1 ऑक्टोबर 2025चं परिपत्रक आहे. सर्व विभागीय आयुक्त आणि सर्व जिल्हाधिकारी यांना काढलेलं आहे. फक्त वगळून कुठं, कारण की जिल्हा परिषद कुठं नाहीये, मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा व गोंदिया हे जिल्हे वगळून दिलेले आहे याच्यामध्ये. तर बघा, याच्यामध्ये काय दिलेलं आहे विषय, राज्यातील 32 जिल्हा परिषदा व त्या अंतर्गत 336 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका आरक्षण सोडत कार्यक्रम, म्हणजे स्पष्ट कार्यक्रम आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर केलेला निवडणूक आयोगानं. आता हे आरक्षण सोडत आहे सदस्य पदासाठी, कुठं अध्यक्षाचं आरक्षण सोडत याच्या पूर्वीच राज्य सरकारने जाहीर केलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्याचं वाईज आपल्याला ते सगळ्या गोष्टी माहिती आहे. परंतु आता सदस्य पदाचं आरक्षण सोडत काय प्रत्येक जिल्हा वाईज होणार आहे आणि पंचायत समितीचं तालुका वाईज होणार आहे. हे बघा, याच्यामध्ये सविस्तर काय दिलेलं बघा. संदर्भ काय आहे, सर्वोच्च न्यायालयामध्ये एक रिट पिटिशन दाखल होती, स्पेशल पिटिशन. त्याच्यामध्ये 19756/2021 आणि त्याच्या संलग्न काही याचिका आहे. याच्यामध्ये दोन आदेश दिले होते, 6/5/2025 आणि 16 नोव्हेंबर 2025 ला, जे की 31 जानेवारी 2026च्या अगोदर निवडणुका घेणं बंधनकारक आहे असे आदेश दिले होते सुप्रीम कोर्टात. त्याच्या संदर्भामध्ये बाकीचे काही संदर्भ दिलेले ते तुम्ही त्याच्यामध्ये वाचू शकता. आता खाली त्याच्यात नेमकं काय दिलेलं आहे बघा, मी ते वाचून दाखवतो तुम्हाला. मान्य सर्वोच्च न्यायालयाचा संदर्भित क्रमांक 1 समोरील 6/5/2025 रोजीचे आदेश महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 22 11/3/2022 नुसार राज्यातील 32 जिल्हा परिषद आणि 336 पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकासाठी ग्राम विकास विभागाकडे संदर्भातील अनुक्रमांक 2 समोरील 12/6/2025 रोजीच्या आदेशान्वये संबंधित 32 जिल्हा परिषद सदस्य संख्या निश्चित करण्यात आली असून, म्हणजे सदस्य संख्या निश्चित करण्यात आली असून संबंधित 32 जिल्हा परिषद व त्या अंतर्गत 336 पंचायत समितीच्या प्रभाग रचनेचा कार्यक्रम देण्यात आला. सदर प्रभाग रचना कार्यक्रमानुसार संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जिल्हा परिषद व त्याअंतर्गत पंचायत समितीच्या अंतिम प्रभाग रचना 22/8/2025 रोजी शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आलेली. म्हणजे याच्या अगोदर काय कार्यक्रम झालेला आहे की प्रभाग रचना आणि गणरचना झालेली आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा, ते सगळ्या आपल्याला माहिती आहे. आणि ती अंतिम प्रभाग रचना कधी जाहीर झालेली आहे, 22 ऑगस्ट 2025 ला. त्याच्यानंतर बघा दुसरा मुद्दा, आता या पत्रान्वये राज्यातील 32 जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत 336 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकाकरता सदस्याचे आरक्षण निश्चित करण्याबाबतचा
सोबतच्या प्रप्रत
प्रपत्र 1 मध्ये देण्यात येत आहे. तसेच संदर्भीय अनुक्रमांक समोरील 1/10/2025 रोजीच्या आदेशान्वये जिल्हा परिषद समितीमधील सदस्याच्या आरक्षण निश्चितीबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. प्रत संलग्न, त्यासोबत प्रत जोडलेली आहे. सदर आदेश तसेच आरक्षण निश्चित करण्याबाबतच्या कार्यक्रमानुसार सर्व अधिकारी, विभागीय आयुक्त यांना विहित कालावधीत आरक्षण अंतिम करण्याबाबतची कार्यवाही करावी. म्हणजे निवडणूक आयोगानं ह्या परिपत्रकामध्ये जी काही अंतिम डेट दिलेली आहे त्या तारखेच्या अगोदर सगळं आरक्षण सोडत निश्चित करायची, आरक्षण सोडत प्रक्रिया राबवायची. आता त्याच्यामध्ये प्रपत्र क्रमांक 1 दिलेला आहे, त्याच्यात तारीख वाईज चार्ट दिलेला आहे की कोणत्या तारखेपर्यंत काय करायचंय. आता ते परिपत्रक बघा, त्याच्यामध्ये प्रपत्र क्रमांक 1 मध्ये दिलेलं बघा, राज्यातील 32 जिल्हा परिषद आणि 336 पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुका सदस्य आरक्षण निश्चिती सोडत कार्यक्रम. याच्यामध्ये बघा अनुक्रमांक 1 मध्ये दिलेलं काय दिलेलं होतं, तारखा वाईज दिलेलं आहे, शेड्यूल दिलेलं आहे याच्यामध्ये की कुठल्या तारखेपर्यंत कुठला टप्पा पूर्ण करायचा आहे, सोडत कशा पद्धतीने होणार आहे आणि अंतिम सोडत ही कधी होणार आहे हे सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. अनुसूचित जाती अनुसूचित जमाती करिता जागा निश्चित करण्याची विहित नमुन्यातील प्रस्ताव तयार करून विभागीय आयुक्त यांच्याकडे सादर करायचा आहे. कोण करणार आहे? जिल्हाधिकारी हा प्रस्ताव तयार करणार आहे आणि 6/10/2025 पर्यंत विभागीय आयुक्ताकडे पाठवणार आहे. त्याच्यानंतर बघा अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती करता राखीव जागांच्या प्रस्तावास मान्यता देणे, याला कोण देणार आहे? हा जो प्रस्ताव जाणार आहे विभागीय आयुक्ताकडे त्याला मान्यता देण्याचं काम विभागीय आयुक्ताचं आहे, ते त्यांनी द्यायचंय. कधीपर्यंत द्यायचंय? 8 ऑक्टोबर 2025 पर्यंत. त्याच्यानंतर बघा 3 नंबरचं आरक्षण सोडतीची सूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध करणे, नागरिकांचा मागास प्रवर्ग व महिला, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती व नागरिकांचा मागास प्रवर्गातील व सर्वसाधारण महिला सह, म्हणजे जे काय आरक्षण आहे सगळं, महिला असेल, ओबीसी असेल, SC ST, या सगळ्या आरक्षणासंदर्भात काय करायचंय, त्याची वृत्तपत्रामध्ये जाहीर प्रकटन द्यायचे. हे कोण करणार आहे? जिल्हाधिकारी करणार आहे आणि 10/10/2025 पर्यंत ही गोष्ट जिल्हाधिकाऱ्यांना कंप्लीट करायची. त्याच्यानंतर बघा 4 नंबरचा कॉलम महत्वाचा आहे, याच्यामध्ये मूळ कधी सोडत होणार आहे याच्यात दिलेलं आहे. बघा आरक्षणाची सोडत काढणे, याच्यामध्ये बघा ओबीसी, त्याच्यानंतर महिला म्हणजे SC ST आणि ओबीसीतील महिला आणि सर्वसाधारणच्या सुद्धा ज्या काही राखीव महिला त्या संदर्भामध्ये कधी होणार कार्यक्रम बघा, जिल्हा परिषद निवडणूक विभागासाठी जिल्हा परिषदच्या जे काही सोडत होणार आहे ते जिल्हाधिकारी यांच्या अधिकाराखाली होणार आहे. ते होणार आहे 13/10/2025 रोजी. म्हणजे ज्या जिल्ह्यातील सोडत आहे त्या जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या जेवढ्या काही जागा असेल त्याची सोडत जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. ते कधी होणार आहे? 13 ऑक्टोबर 2025 रोजी. त्याच जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील पंचायत समिती निर्वाचन गणासाठी कोण करणार आहे? पंचायत समितीच्या निर्वाचन गणासाठी आरक्षण सोडतीत तहसीलदार करणार आहे. कधी करणार आहे?
13/10/2025 रोजीच करणार आहे. म्हणजे दोन्ही सोबत सोडत होणार आहे, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद दोन्ही सोबत सोडत होणार आहे. त्याच्यानंतर बघा 5 नंबरचा कॉलम बघा, म्हणजे मूळ कधी होणार आहे सोडत? 13 ऑक्टोबर 2025 रोजी होणार आहे. त्याच्यानंतर बघा प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध करणे, म्हणजे जे काही आरक्षण सोडत झालेली याची अधिसूचना प्रसिद्ध करायची, कशी कशी सोडत झाली या संदर्भामध्ये ते जिल्हाधिकारी करणार आहे. 13 तारखेनंतर लगेच 14 तारखेला 14 ऑक्टोबरला हे करणार आहे. आता काय झालेलं, सोडत झाली 13 तारखेला. या सोडत झाल्याच्या नंतर बऱ्याचशा लोकांना बरेचशा अडचणी असतात, बरेचसे प्रश्न असतात की आरक्षण सोडत चुकीची झाली किंवा काही आक्षेप असेल तर याच्या संदर्भात सुद्धा तारीख त्याच्यामध्ये दिलेली आहे की जर कोणाला काही या सोडतच्या संदर्भामध्ये काही आक्षेप असेल, कोणाला काही जर हरकत घ्यायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हरकती आणि सूचना करण्यासाठी सुद्धा दिलेलं आहे. बघा 6 नंबरच्या कॉलममध्ये जिल्हाधिकारी यांच्याकडे जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील प्रारूप आरक्षणावर हरकती व सूचना सादर करण्याचा कालावधी, म्हणजे सोडत झाल्याच्या नंतर जर कोणाला काही हरकत असेल किंवा काही जर अडचण असेल तर त्यांनी त्याच्यावर आक्षेप घेता येतो. तो कधीपर्यंत घ्यायचा आहे? 14 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत हरकती घ्यायच्यात. मग या आता हरकती आल्याच्या नंतर काय होणार पुढं? प्राप्त प्रारूप आरक्षणावर हरकती व सूचना आधारे अभिप्रायासह घोषवारा विभागीय आयुक्त यांना सादर करणे. याच्यावरती निर्णय घेण्याचा अधिकार जिल्हाधिकारी यांना दिलेला नाही, तो निर्णय आहे विभागीय आयुक्त यांना दिलेला आहे. याच्यावरती निर्णय कोण घेणार आहे? विभागीय आयुक्त. परंतु ह्या ज्या हरकती किंवा आक्षेप आहे हे जिल्हाधिकारीकडे यांच्याकडे येणार आणि त्याच्यानंतर ते आक्षेप पुढं जिल्हाधिकारी काय करणार? विभागीय आयुक्त यांच्याकडे पाठवणार. तो कधीपर्यंत पाठवणार आहे? 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत पाठवणार आहे. त्याच्यानंतर बघा हे जेव्हा प्रस्ताव हरकती जाते विभागीय आयुक्ताकडे, त्याच्यानंतर विभागीय आयुक्त काय करणार आहे? प्रारूप आरक्षणावर प्राप्त हरकती व सूचनांचा विचार करून अंतिम आरक्षण अंतिम करणे. विभागीय आयुक्त कधी करणार आहे? ह्या सगळ्यांची सुनावणी, हरकती याचा सगळा विचार करून आणि अंतिम निकाली काढून 31/10/2025 रोजी काय करणार आहे? ह्या त्यापर्यंत सगळ्या हरकती निकाली काढणार आहे. ठीक आहे, 31/10 पर्यंत सगळ्या हरकती वगैरे आक्षेप वगैरे निकाली काढणार आहे. त्याच्यानंतर अंतिम, आता बघा अंतिम आरक्षण सोडत कधी जाहीर होणार आहे की म्हणजे फायनल आक्षेप आलेल्या आक्षेपाचे निकाली काढून अंतिम आरक्षण सोडत कधी जाहीर होणार आहे? तर बघा अंतिम आरक्षण शासन राजपत्रात प्रसिद्ध करणे कधी करणार आहे? आणि हे करणार जिल्हाधिकारी 3 नोव्हेंबर 2025 पर्यंत संपूर्ण प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्या याच्यामध्ये काय करायचंय, याच्या आतमध्ये अंतिम आरक्षण शासन राजपत्रामध्ये प्रसिद्ध करायचे. अशा संदर्भामध्ये सविस्तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणालाही या निवडणुकीच्या संदर्भात तयारी करायची त्यांनी आतापासून तयारी लागा. आता आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे आणि लवकरच म्हणजे मूळ सुप्रीम कोर्टाने 31 जानेवारी 2026च्या अगोदर ह्या निवडणुका घेण्यासाठी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं या निवडणुका आता 31 जानेवारीच्या अगोदर होणं बंधनकारक आहे. त्याच्यामुळं निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये आता हे आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. हे काय सुरेश काकानी, सचिव राज्य निवडणूक आयोग यांनी हे आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळं ज्यांना कोणाला निवडणुकीची तयारी करायची पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची, त्यांनी आतापासून तयारीला लागा. बरेचसे लोक या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आतुर आहेत, कारण की 5-6 वर्ष झालेले आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झालेल्या नाही. त्यांचा कार्यकाळ संपूर्ण हे दुसरी टर्म म्हणजे 5 वर्ष शिल्लक झालेले आहे, त्यांची निवडणूक झालेली नाही. त्याच्यामुळे या संदर्भामध्ये बरेचसे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आतुर आहे, कारण की हे निवडणुका झाल्या नाही म्हणून बरेचसे कामं करता येत नाही बऱ्याचशा लोकांना, त्याच्यामुळे बरेचसे लोक या संदर्भामध्ये आतुर आहेत. बघा, जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, जर चांगली माहिती जर वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्याला फॉलो करा. धन्यवाद.